स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, ज्या महिला दररोज सकाळी उठून त्यांच्या दारावर पाणी शिंपडतात त्यांनी लक्षपूर्वक ऐकावे. प्रिय भक्तांनो, पूज्य गुरुदेवांनी आजच्या त्यांच्या कथेत सांगितले आहे की ज्या महिला सकाळी उठून त्यांच्या दारावर पाणी शिंपडतात त्यांनी लक्षपूर्वक ऐकावे. पूज्य गुरुदेवांनी आजच्या त्यांच्या कथेत चार नियम सांगितले आहेत आणि म्हटले आहे की जर माता आणि बहिणींनी या चार नियमांचे पालन केले तर असे कोणतेही काम नाही जे त्यांच्याद्वारे पूर्ण होऊ शकत नाही, अशी कोणतीही समस्या नाही जी सोडवता येत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चार नियमांचे पालन केल्याने तुमच्या कुटुंबात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमीच राहील. आणि ज्या ठिकाणी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असेल तिथे कधीही धन आणि धान्याची कमतरता नसते, कधीही पैशांची कमतरता नसते, त्या घरात कितीही मोठे कर्ज नसते आणि देवी लक्ष्मी नेहमीच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमीच राहतो. तर त्या चार गोष्टी कोणत्या आहेत आणि ज्या महिला सकाळी उठून घराच्या दारावर पाणी ओततात त्यांनी हा व्हिडिओ जरूर पाहावा. यासोबतच मित्रांनो, तुम्ही हे देखील ऐकले असेल की देवी लक्ष्मीची बहीण गरिबी असते. आता जिथे देवी लक्ष्मी नसते तिथे गरिबी असते आणि जेव्हा एखाद्या ठिकाणी गरिबी असते तेव्हा त्या घरात राहणे कठीण होते. तिथे खूप समस्या येतात, खूप तणाव येतो, पैशांची कमतरता असते आणि अशी अनेक कामे हळूहळू येथे होऊ लागतात. तर मित्रांनो, जाणून घेऊया त्या चार गोष्टी कोणत्या आहेत. कोणत्या चार नियमांचे पालन घरातील मोठ्या आई आणि बहिणींनी नेहमीच करावे आणि जर आजपासूनच तुम्ही नियमांचे पालन करायला सुरुवात केली तर असे कोणतेही काम होणार नाही जे तुमचे तुमची इच्छा कोणतीही इच्छा नाही जी पूर्ण होऊ शकत नाही. यासोबतच या चार नियमांचे पालन केल्यानंतर तुम्हाला कोणतेही उपाय करण्याची गरज नाही, उपवास करण्याची गरज नाही. तुम्ही लोक खूप टेन्शन घेता की या इच्छेसाठी आपल्याला हे उपाय करावे लागतील किंवा ते उपवास करावे लागतील, परंतु जर तुम्ही लोक हे नियम पाळले तर या चार गोष्टी तुमच्या मनात ठेवा, तर तुमच्या मा मापाशिवाय उपवास न करता सर्व कामे आपोआप होऊ लागतील. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे घरात पैसे येऊ लागतील. घरात पैसे असलेली पैशांची समस्या दूर होऊ लागेल. आणि जर तुमच्या घरात काही कर्ज असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जरूर पहा, तुमचे कर्जही हळूहळू येथे कमी होऊ लागेल. ठीक आहे, तर त्या गोष्टी कोणत्या आहेत आम्हाला कळवा. पण त्यापूर्वी आम्हाला तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे. ही विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात चुकवू नका, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे. आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा जेणेकरून इतर लोकांनाही फायदा होईल. आणि हो भक्त हो, व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनल Glow Marathila subscribe करायला विसरू नका.
जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. मित्रांनो पहा, गोष्ट अशी आहे की सल्ला देणे हे आमचे काम आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा न ठेवा ती तुमची इच्छा आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्की सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट पार होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला पुढे कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. ही तुमची इच्छा आहे. तुम्ही स्वतः इतके बुद्धिमान आहात. तर चला प्रिय भक्त हो, या व्हिडिओमध्ये जास्त न बोलता व्हिडिओ सुरू करूया. भक्तांनो पहा, तुम्हाला नेहमीच माता लक्ष्मीजीबद्दल माहीत असेल की माता लक्ष्मीजींना नेहमी चांगल्या ठिकाणी राहायला आवडते आणि त्यांची बहीण जी गरिबी आहे तिला वाईट ठिकाणी राहायला आवडते. म्हणून तुम्ही तुमच्या मनातून हे समजून घेऊ शकता की ज्या घरात प्रेम असते, ज्या घरात भरपूर पैसा असतो, त्या घरात कोणतीही समस्या नसते, त्या घरात माता लक्ष्मींचे आशीर्वाद असतात. आणि ज्या घरात नेहमीच भांडणे आणि भांडणे होतात, ज्या घरात चुकीच्या गोष्टी घडत राहतात, काहीतरी किंवा दुसरे घडत राहते, त्या घरात गरिबी राहते. म्हणून भाऊ, तुम्ही लोक तिथे चुका करता, तुम्हाला आजपासूनच त्या चुका सुधाराव्या लागतील, जे आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहोत. ठीक आहे. आता मित्रांनो, पण आता एक गोष्ट सांगते. माता लक्ष्मीजींच्या येण्याची एक वेळ असते. त्या दररोज तुमच्या घरी येतात, पण दररोज जेव्हा त्यांना तुमच्या घरात ती गोष्ट आढळते जी गरिबीला आवडते, तेव्हा ती तुमचे घर सोडून जाते. तर शेवटी माता लक्ष्मीजींना कोणत्या गोष्टी आवडतात? आपण असे करे केले पाहिजे जेणेकरून माता लक्ष्मीजी दररोज आपल्या घरात प्रवेश करतात. मित्रांनो, माता लक्ष्मीजी दररोज सकाळी आपल्या घरी भेटायला येतात. त्या पृथ्वीला भेट देण्यासाठी बाहेर पडतात आणि जेव्हा ती तुमच्या घराच्या दाराशी येते आणि तिला दिसते की या घरात सर्वजण झोपलेले आहेत, या घरात आपल्या आगमनाची कोणतीही तयारी केलेली नाही, मग ती परत जाते. आणि ज्या ठिकाणी या सर्व गोष्टी आहेत तिथे गरिबी माता लक्ष्मीजींची बहीण आहे तिथे पोहोचते. मग तुम्हाला माहिती आहेच तुमच्या घरात कोणत्या समस्या येऊ लागतात. तर आता आपल्या त्या चार नियमांबद्दल माहिती आहे, त्या चार गोष्टींबद्दल ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुमच्या घरात करायला सुरुवात कराव्या लागतात. आता पहा, पहिली गोष्ट म्हणजे घरातील मोठ्या आई बहिणीने हे नियम विशेषतः येथे पाळले पाहिजेत. तर घरातील मोठ्या आई बहिणींसाठी पहिला नियम म्हणजे सकाळी लवकर उठणे.
शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर पहाटे चार ते पाच वाजेपर्यंत किंवा जरी तुम्ही शेवटचे उठलात तरी सकाळी सहा किंवा सात वाजेपर्यंत तुम्ही लोक उठून तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडावे. पाणी शिंपडण्यासारखे काय आहे, बरोबर? तुम्ही अनेक लोकांना सकाळी लवकर त्यांच्या घरांच्या मुख्य दार दारावर पाणी शिंपडलेले पाहिले असेल. त्याचे एक कारण आहे, कारण माता लक्ष्मीजी म्हणतात की मला ती जागा आवडते जिथे सकाळी लवकर पाणी शिंपडले जाते आणि मला त्या ठिकाणी यायला आवडते. ठीक आहे, तर तुम्ही माता आणि भगिनींनी काय करायचं आहे? नेहमी सकाळी लवकर उठून तुमच्या घरात शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदयापूर्वी आणि तुमचे घर स्वच्छ करा. असे नाही की तुम्ही थेट जाऊन पाणी शिंपडायला सुरुवात करा. प्रथम स्वच्छता करा. स्वच्छता केल्यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य गेटवर पाणी शिंपडावे. पहा, येथे शिंपडण्याचे महत्त्व सांगितले आहे, पाणी ओतण्याचे महत्त्व सांगितले नाही. काही लोक असे करतात की ते पाण्याने भरलेली बादली आणतात आणि त्यांच्यासमोर संपूर्ण घर धुतात. म्हणून येथे सकाळी लवकर धुण्याचे महत्त्व नाही. जरी संध्याकाळी धुतले तर काही हरकत नाही, पण सकाळी लवकर पाणी शिंपडण्याचे महत्त्व आहे. म्हणून सकाळी लवकर तुमच्या घराच्या दरवाजा झाडून वगैरे झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातून पाण्याचे भांडे आणायचे आहे. आता असे समजू नका की तुम्हाला हे पाणी इतर कुठूनही मिळेल. तुम्ही हे पाणी तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातूनच आणाल. आता तुम्हाला स्वयंपाकघरात इतके पाणी मिळणार नाही. स्वयंपाकघरात ती बादली तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात ठेवली आहे. म्हणून हे पाणी तुम्ही लोकांना तुमच्या घरातून एक भांडे घ्यावे लागेल. ते भांडे जे तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात आहे, जिथे तुमचे पिण्याचे पाणी ठेवले आहे, तुम्हाला ते पाणी भरावे लागेल. असे पिण्याचे पाणी जे तुम्ही लोकांनी अशुद्ध केलेले नाही, ज्यामुळे तुम्ही ते प्यायले नाही. कारण तुमच्या घरात दोन तीन ठिकाणी तुम्ही भरलेले पाणी ठेवता. जर ते पिण्यासाठी योग्य असेल किंवा तुम्ही ते ठेवलेले नसले तरी आजपासून ते ठेवणे सुरू करा, कारण सकाळी लवकर तुम्ही हे पाणी पिऊ शकता. तुम्ही ते तुमच्या घराच्या मुख्य गेटवर शिंपडाल. आता याचे आणखीन एक कारण आहे की आपण स्वयंपाकघरात ज्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी ठेवतो ते आपल्या पूर्वजांचे ठिकाण आहे. म्हणून जेव्हा आपण त्या ठिकाणाहून पाणी भरतो आणि आपल्या घराच्या मुख्य गेटवर शिंपडतो तेव्हा आपले पूर्वज देखील आपल्यावर प्रसन्न होतात. तर आता तुम्हाला काय करायचे आहे ते म्हणजे तुम्हाला तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातून पाण्याने भरलेले भांडे आणावे लागेल किंवा तुम्हाला एक भांड्यात पाणी आणावे लागेल.
याशिवाय जर एखाद्या दिवशी तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात पाण्याने भरलेले भांडे नसले तर तुम्हाला सामान्य पाणी, गोड पाणी, शुद्ध पाणी इतर कुठून तरी मिळू शकते, परंतु तुम्हाला हे पाणी तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातून घेण्याचा प्रयत्न करावा लागेल, ते चांगले होईल. याशिवाय तुम्ही तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातून पाणी घेऊ शकता, अन्यथा दुसऱ्या कोणाकडूनही. जरी तुम्हाला ते मिळत नसले तरी तुमच्याकडे जे काही गोड पाणी असेल, जे काही चांगले पाणी असेल ते एका भांड्यात भरून तुमच्या घराच्या मुख्य दाराशी या आणि मुख्य दाराशी आल्यानंतर तुम्हाला हे पाणी तुमच्या उजव्या हाताच्या तळहातावर ओतून शिंपडावे लागेल. तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की तुम्हाला ते शिंपडायचे आहे. असे नाही की तुम्ही एक भांडे घेऊन ते एकाच वेळी पसरवावे. तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या तळहातावर थोडे पाणी घ्यावे लागेल आणि तुमच्या घराच्या मुख्य दारावर, जिथे तुमच्या घराची सीमा असेल तिथे, घराबाहेर, तुमच्या घरासमोर त्या संपूर्ण परिसरात तुम्ही लोकांना तुमच्या हातांनी पाणी शिंपडावे लागेल. असे नाही की तुम्ही असे पाणी ओतले पाहिजे. जेव्हा तुम्ही ते पाणी शिंपडता तेव्हाच ते पूर्णपणे आत जाऊ शकेल आणि ते पाणी ओतण्याचे महत्त्व येथे स्पष्ट केले आहे. म्हणून ज्या घरात माता आणि बहिणी राहतात त्यांनी दररोज सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर अशा प्रकारे करावे. सकाळी लवकर उठल्यानंतर तुमच्या स्वयंपाकघरातील पाणी तुमच्या घराच्या मुख्य दारावर शिंपडा. देवी लक्ष्मी त्या घरात येऊन प्रसन्न होते. देवी लक्ष्मी त्या घरात येऊन प्रसन्न होते आणि त्यासोबतच ती त्या घरात नेहमीच आपले आशीर्वाद ठेवते. त्यासोबतच त्या घराचे पूर्वज देखील त्या घरावर खूप प्रसन्न असतात आणि कधीही कोणतेही दुःख किंवा समस्या येऊ देत नाहीत. ठीक आहे. यानंतर मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या घरात सकाळची पूजा करता, जेव्हा आई आणि बहीण सकाळी पाणी शिंपडून मोकळ्या होतात तेव्हा त्या त्यांच्या घराची पूजा करतात. म्हणून ज्या घरात पूजा केल्यानंतर मित्रांनो त्यांच्या घराच्या मुख्य दारावर दिवा लावला जातो, म्हणून देवी लक्ष्मीला त्या घरातही यायला आवडते. आता हा दिवा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार गोल वाती किंवा लांब वातीसह ठेवू शकता. लांब वाती असलेला दिवा नेहमीच देवींसाठी ठेवला जातो, म्हणून हा दिवा लांब वात ठेवली तर बरे, पण गोल वात असले ठेवली असली तरीही काही हरकत नाही. म्हणून ज्या घरात सकाळी लवकर पूजा केली जाते त्या घराच्या मुख्य दाराच्या चौकटीवर दिवा ठेवला जातो. तो नेहमी कोणत्याही बाजूला ठेवू शकता, त्यात काही अडचण नाही, म्हणून दिवा ठेवला जातो. मग ज्या घरात हा दिवा मुख्य दारावर ठेवला जातो त्या घरात देवी लक्ष्मीलाही यायला आवडते. आणि जेव्हा ती सकाळी लवकर पाहते की हो या घरात दिवा जळतो आहे, तेव्हा ती त्या घरात प्रवेश करते. आणि ज्या घरात तो जळत नाही तेव्हा माता गरिबीला इथे यायला आवडते. म्हणून ही दुसरी गोष्ट आहे की ज्या घरात पाणी शिंपडून दिवा लावला जातो त्या घरात देवी लक्ष्मीला यायला आवडते आणि ती नक्कीच येते. ठीक आहे. यानंतर तिसरी गोष्ट आहे मित्रांनो, ती रांगोळी आहे. एक छोटी रांगोळी, ती मोठी नसू शकते, खूप मोठी नसू शकते. एक छोटी रांगोळी, एक छोटं स्वस्तिक जर ती तुमच्या घराच्या दाराच्या चौकटीवर, मुख्य दारावर बनली असेल तर आता माता लक्ष्मीजींना त्या ठिकाणी यायला आवडते, नाही का? आणि जर तुमच्याकडे रांगोळी नसेल तुम्ही तरी तुम्ही पिठाचा चौकोन पाहिला असेल. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पिठाचं स्वस्तिक देखील बनवू शकता, अन्यथा ती रांगोळी असेल तर तुम्ही ती देखील बनवू शकता, ती तुमची इच्छा आहे. तर ही तिसरी गोष्ट आहे मित्रांनो, जी तुमच्या घराच्या मुख्य दारावर एक छोटी रांगोळी आहे. जेव्हा माता लक्ष्मीजी रांगोळी पाहतात तेव्हा त्यांना खूप आनंद होतो आणि त्यांना त्या घरात यायला आवडते. ठीक आहे, म्हणून तुम्ही दररोज एक छोटी रांगोळी बनवावी, लहान नाही, नाही का? आता यानंतर मित्रांनो ही तीन गोष्टी आहेत. आता चौथी गोष्ट थोडी वेगळी आहे मित्रांनो, आणि तुम्हाला कदाचित त्याबद्दल माहिती नसेल. चौथी गोष्ट म्हणजे पाण्याचा भांडे. म्हणजेच आपण सकाळी भरपूर पाणी शिंपडले, पण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दारावर पाण्याचं भांडेही ठेवावं लागेल, बरोबर? आता हे पाण्याचे भांडे तुमच्या घरात मातीचे किंवा इतर कोणत्याही गोष्टींचे बनवता येते. म्हणून तुमच्या घराच्या मुख्य दारावर नेहमीच पाण्याचे भांडे ठेवले जाते. जुन्या घरांमध्ये, खेड्यांमध्ये तुम्ही पाहिले असेल की लोक त्यांच्या घराच्या मुख्य दारावर पाण्याचं भांडे ठेवतात. म्हणजेच ते त्या भांड्यात पाणी भरतात आणि ते ते येथे ठेवतात. म्हणजे ते देखील एक प्रतीक आहे की देवी लक्ष्मी त्यावर प्रभावित होते आणि ती तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या घरात प्रवेश करते. तर भाऊ, तुम्हीही तुमच्या घराच्या मुख्य दारावर पाण्याचं भांडे आणि पाण्याचे भांडे ठेवल्यास सुरुवात करावी. डाव्या हाताने, उजव्या हाताने तुम्हाला जे वाटेल ते करा. एका भांड्यात एका बाजूला पाणी भरा आणि ते तिथेच ठेवा. तुम्हाला या पाण्याने काहीही करायची गरज नाही, फक्त ते भरून ठेवा आणि तिथेच ठेवा. हे पाणी पाहूनही देवी लक्ष्मी तुमच्या घरात येते आणि प्रवेश करते. तर मित्रांनो, या चार गोष्टी होत्या. तुम्ही लोक या चार गोष्टींची काळजी घ्या आणि जर माता भगिनींनी सकाळी लवकर उठून या चार गोष्टींवर लक्ष केंद्रित केले आणि या चार गोष्टी केल्या तर देवी लक्ष्मी दररोज त्यांच्या घरी येईल. कारण देवी लक्ष्मी दररोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा घालण्यासाठी बाहेर पडते आणि ज्या घरात या तीन चार गोष्टी पाहते त्या घरात ती त्याच वेळी प्रवेश करते. आणि जेव्हा ती सकाळी लवकर तुमच्या घरात प्रवेश करते तेव्हा सकाळपासून तुमच्या घरात खूप आशीर्वाद येतील, चांगले कामे सुरू होतील, सर्व काही चांगले होईल. हळूहळू तुमच्या घरातून कर्ज निघून जाईल. जर कर्ज असेल तर पैशांशी संबंधित समस्या देखील हळूहळू दूर होऊ लागतील. तर आता आम्ही तुम्हाला लक्ष्मीजींना प्रिय असलेल्या या चार गोष्टी सांगितल्या आहेत. आता आम्ही तुम्हाला गरिबीला प्रिय असलेल्या गोष्टी सांगत आहोत. याचा अर्थ असा की ज्या घरात ही कामे केली जातात त्या घरात गरिबी येईल. याचा अर्थ असा की माता लक्ष्मींची बहीण येईल. पहा, जेव्हा लक्ष्मीजी येतात तेव्हा ती तुमच्या घराची भांडार भरेल, परंतु जेव्हा गरिबी येईल तेव्हा तुमच्याकडे जे काही आहे ते देखील राहणार नाही. ती सर्व काही रिकामे करेल आणि यापैकी बरेच काही गरिबीमुळे घडते. तर आता हे तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही लक्ष्मीजींना प्रसन्न करण्यासाठी ही चार कामे करायची की गरिबी येऊ दे देण्यासाठी या गोष्टी करायच्या. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू